हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि या गोष्टीला भरपूर दिवस झालेले आहे. म्हणजे आमच्या इथं मेला लागलेला, इथं बंगालमध्ये सावन मेला बऱ्यापैकी लागतो, म्हणजे तो खूप दिवस असतो. आता हा व्हिडिओ जेव्हा पोस्ट करते तेव्हा मी पहिल्यांदा गेले होते, पण आत्तापर्यंत मी 4-5 वेळा जाऊन आलेले आहे. मन काय भरत नाही. आणि तिथं कसं माहिती आहे का, स्वस्त असतात एकदम गोष्टी. ज्या आपल्या इकडे 40 रुपयाला असतात त्या इथे 10 ते 15 रुपयाला असतात. त्यामुळं मग आम्ही सगळ्याजणी मिळून गेलो होतो. म्हणजे आम्ही अगदी 2 टोटो केलत्या, मस्त सगळे तयार वगैरे झालं. अचानक झालेला प्लॅन. आणि हा आहे इथला मेला. आता मला एवढ्या इन डिटेल्समध्ये गोष्टी नाही दाखवायला जमल्या, कारण बाळ हे ते ह्या ज्या प्लास्टिकच्या गोष्टी आहेत ह्या 20-30 रुपयाला आहेत. आणि बऱ्याच गोष्टी होत्या, म्हणजे लहान मुलांची खेळणे, हे झुमके वगैरे, झुमके 100 रुपयाला होते, ते महाग होते. बाकी मी काही खरेदी केली नाही हा आजच्या दिवशी बरं का, पण आज लास्टला दाखवणार आहे ते ओव्हरऑल मेलाचं दाखवणार आहे. हा माझा पहिला दिवस असेल की मी काहीतरी म्हणजे शॉपिंगच्या ठिकाणी गेले असेल, पण मी काहीच घेतलं नाही असल्याचा, नाहीतर मी बऱ्यापैकी काही ना काही घेतेच. मागच्या वेळेस आम्ही थोडं नवीन होतो, त्यामुळे आमच्याकडं प्लास्टिकच्या गोष्टी एवढ्या नव्हत्या, त्यामुळे आम्ही एवढं प्लास्टिकच्या गोष्टी घेऊन आलतो ना बासच, जवळजवळ 1000 रुपयाच्या तर आमच्या प्लास्टिकच्याच गोष्टी झालत्या. त्यानंतर सहज आपलं बघत होते, मी काहीही घेतलं नाही म्हणजे आजच्या दिवशी. नंतर काय काय घेतलं ते दाखवेनच. डेकोरेशनचे सामान, त्यासोबत टॉप्स वगैरे खूप सुंदर सुंदर होते. 200 रुपये त्याची प्राईज होती. जसं आपल्या इकडं तुळशीबाग असतं सेम तसंच असतं. आता खूप लोकं विचारतील बंगालमध्ये कुठं, बंगालमध्ये कुठं, तर ओव्हरऑल बंगालमध्ये सावनचा मेला लागतो. फिरल्यानंतर खूप भूक लागली, म्हणजे एवढी की बासच. त्यानंतर सगळ्यांचं एकमत झालं आणि मस्त खायला सुरुवात केली. तसं तरी तर बऱ्याच गोष्टी मिळतात, पण ज्या नोन आहेत त्यामधले फक्त ही स्प्रिंग पोटॅटोज एकच गोष्ट होती, बाकी सगळ्या अननोन होत्या. ह्यांनी गाड्या घेतल्या, गाडी घरी न्यायच्या आधीच गाड्या तिथंच तोडल्या, म्हणजे त्या घरी पण गेलेल्या नाही. ह्या 20-20 रुपयाच्या गाड्या होत्या. त्यानंतर मग सगळ्या आलो आम्ही पाळण्यामध्ये बसायला. आपल्या इकडं 100 रुपये तिकीट असतं आणि 5 मिनिटात खाली उतरवतात. इकडं किती रुपये तिकीट असतं होतं, 50 रुपये तिकीट होतं. 50 रुपयामध्ये आम्हाला जवळजवळ त्यांनी 25 मिनटं पाळण्यात बसवलं असेल. अजून तो बसवत होता, पण आमचा स्टॅमिना संपला. म्हणजे एवढं गोल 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 गोल, त्यात तो वरून थोडा थोडा पाऊस येत होता. श्रीला मैत्रिणीजवळ दिलं होतं, म्हणजे तिला भीती वाटते त्यामुळे ती कधीच बसत नाही. मग तिला म्हटलं मी बसते, तू याला म्हणजे सांभाळ. मग ती घेऊन बसली होती. पाऊस पण यायला लागला आणि तो खूप वेळ फिरवत होता. आम्ही 5च जणी होतो, इथं काय गर्दी नव्हती पाळण्याला वगैरे.
म्हणजे जेव्हा नुकताच लागला होता तेव्हाच आम्ही गेलो होतो, त्यामुळं गर्दीचा वगैरे काही एवढा हे नव्हता, पण खूप मजा आली. म्हणजे आम्ही 50 रुपयामध्ये जवळजवळ आपल्या इकडचं 500 रुपये जेव्हा घेतील तेवढं फिरवतात, ते आम्ही इथं 50 रुपयामध्ये फिरलो. बंगाल एवढं विकसित राज्य नाही आहे असं म्हणजे मला तरी वाटतं. त्याच्यामुळे इथं प्रत्येक गोष्ट स्वस्तच मिळते. ज्या प्लास्टिकच्या भरण्या वगैरे एकदम छान आहेत, त्या पण मी आत्ता 2-3 आणल्या, पण त्या काय दाखवत नाही. त्या पण म्हणजे 15-20 रुपयापासून किंवा लहान मुलांच्या गाड्या म्हणा, त्यासुद्धा म्हणजे एवढं स्वस्त स्वस्त. आणि हा एकमेव गोष्ट आहे की ती म्हणजे तिथून बऱ्याच गोष्टी, आता आपण स्टीलची वगैरे भांडी काही एवढ्या लांब एवढी घेऊन येऊ शकत नाही आणि भरण्या काही एवढ्या पुरत नाहीत. मला तर किती भरण्या आहेत माझ्या घरी तरी मला पुरत नाहीत. म्हणजे प्लास्टिक ठीक आहे, 20 रुपयामध्ये आपली 3 वर्षाच्या पोस्टिंगमध्ये जरी एक भरणी गेली तरी बास आहे आणि ती जास्त जाते. आता मागच्या मेल्यातून घेतलेल्या मला अजूनपर्यंत आहे तशा व्यवस्थित आहेत. आता मी काय काय घेतलं ना ते दाखवतीये. सगळ्यात मेन म्हणजे हे घेतलेले छोटे छोटे फ्लॉवर पॉट्स. याचं कारण म्हणजे गौरी गणपती. आता आम्ही गौरी गणपतीला घरी येणार आहोत, मग हे डेकोरेशनसाठी खूप छान आहे आणि इथं पण खूप छान दिसते. मला खूप आवडले ते. हे मला 50 रुपयाला भेटले. ते 5 घेतले. त्यासोबत हे जे वरचं आहे ते फौजींना खूप आवडलेलं, ते त्यांनी घेतलं आणि खालचं ऑलरेडी माझ्याकडे होतं.
हे
ठेवल्यापासून ना एक वेगळाच लुक आलेला आहे. तुम्ही ड्रेसिंग टेबल पण बघू शकता आणि इथे पण बघू शकता, खूप सुंदर दिसत होते. अजून 3 जर मांडले आणि त्याच्यावरचं सगळं सामान काढलं ना तर मग भारी दिसेल. खूप कमेंट होत्या की इथं फ्रीजवर ठेवण्यासाठी काहीतरी फ्लॉवर पॉट वगैरे घे. मला ही सायकल आणि त्यामध्ये असलेला हा फुलांचा गुच्छ खूप आवडला, त्यामुळे हे फायनल झालं. त्यानंतर हे जी शॉपिंग केलेली आहे ती त्या दिवशीची नाही, नंतरच्या दिवशीची आहे. खूप सारे घेतले. हे जे टॉप आहेत ना, म्हणजे हे किती रुपयाला होते माहिती का? 80 रुपयाला. ही काय माझी साईज नाही आहे, बघूयात घरी गेल्यानंतर ज्याला बसेल त्याला बसेल. मी काय अजून घालून वगैरे बघितलं नाही, मी आज ओपन करते, म्हणजे फक्त घेतले गडबडीत कारण पाऊस पडत होता. 80 रुपयाला होते, म्हटलं ठीक आहे, मला नाही जरी बसले किंवा घरी घालण्यासाठी ठीक आहे, किंवा बहीण आहे वगैरे किंवा माझे जाऊबाई आहेत, कोणीही घालू शकतं. म्हणून एक 4 घेतले की ज्याला आवडेल, जो कोणता आवडेल तो तो घेईल. टॉपची क्वालिटी छान आहे आणि अशा प्रकारे आमची शॉपिंग झाली. अजून बरीच झाली पण ती दाखवायला नको. एक पर्स पण घेतली आहे. ही जी घेतली आहे पर्स ती मम्मीसाठी घेतलेली आहे. मम्मी बाजारात वगैरे जाते आणि मग मोबाईल आणि छोटी पर्स ठेवण्यासाठी प्रॉब्लेम येतो. माझ्याकडं सेम आहे तशीच तिला अशी हवी होती, मग ही पण घेतली. इथं बऱ्याच गोष्टी स्वस्त भेटतात आणि परवडणाऱ्या असतात म्हणजे आपल्यासारख्याला, आणि त्याची क्वालिटी पण खरंच खूप सुंदर असते. मग ही तिच्यासाठी घेतली आणि ही जी आहे ती सगळी शॉपिंग केलेली आहे. आणि ही जो पसारा दिसतोय तो आता लवकरच एक घरी येणार आहोत, त्याची पॅकिंग चाललेली आहे. म्हणजे एका खूप सुंदर ठिकाणी फिरायला जाणार आहोत, स्वर्ग म्हणायला सुद्धा हरकत नाही, तिथेच फिरायला घरी येणार आहे.
त्यानंतर तिथूनच.
त्यामुळं आमचे हे जे व्लॉग्स आहेत ना ते पाहायला अजिबात विसरू नका, कारण मी त्या क्षणाची वाट पाहते.